येवल्याचा अलीबाबा लय बोलतो ना छगन भुजबळ, ते चाळीस चोर संघ घेऊन त्या अलीबाबाला म्हणा जरा मागचे एक वीस वर्षाची हिस्ट्री काढ बरं, पंचवीस तीस वर्षाची. ओ तुम्ही ओबीसीच्या जागा घेऊन ओपनमधल्या घेतल्या का नाही? सोडा ओपनमधल्या जागा सगळ्या. तुम्हाला म्हणजे आम्ही तुमच्याबद्दल काही वाईट बोलत नाहीत. जाऊ द्या, ओबीसी तर खातेत, ओपनमध्ये पन्नास टक्क्यात येऊन बी खातेत, तरी आमची तुमच्या लेकराविषयी नियत चांगलीच आणि तुमची इतकी वाईट नियत. हे बघा, तुम्ही तर किती विरोध करा गड्या हो, आरक्षण तर मराठ्याला मी महाराष्ट्रातल्या देणारच.
बरं, अ, कुणावरही अन्याय होणार नाही याची भूमिका आमचं सरकार घेत आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार घेतात. म्हणजे कोणावरही अन्याय होणार नाही.
मग काय अन्याय व्हायचा राहिला? अन्याय व्हायचा काय राहिला? असून दिलं नाही तेव्हा अन्याय वेगळाच, तुम्ही कार्यकर्ते असे पाळले तेव्हा अन्याय वेगळाच. त्या परळीत पाळला एक दोन, एक इकडचा येवल्याचा अलीबाबा चाली चोर, तो अलीबाबा पाळला कसा दिसतोय चित्तर, अलीबाबा दिसतोय का नाही? पांढरी फकाट दाढी चष्मा ते कसा राईट दिसतोय शिक्का, जस का त्याचा मावस भाऊ होता अलीबाबाचा. असे पाळलेत. आणि कोणचा मराठा सुखी ठेवलाय? ते परळीची लाभार्थी गँग, त्यांनी सगळे वंजारी बदनाम केले, सगळे ओबीसी बदनाम केले. ती गँग, त्या गँगने आता यांना बोलताय ना, त्या गँगीचे दोन नेते, दोन नेत्याला बोलताय ना म्हणून त्यांनी दुसरी कोण धरून आणलं एक, आणि त्याच्या तोंडातून यांची भाषा ओढून घेतय आणि इकडं जातीवाद पेटून देते.
अ, बंजारा समाज सुद्धा आता आक्रमक झालेला पाहायला मिळतो. आपल्याला मोर्चे सुद्धा निघायला सुरुवात झाली की एस टी प्रवर्गामध्ये समावेश करा. त्या पाठोपाठ आता वंजारी समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे.
अरे हे बघा, ज्याच्यात नोंदी आहेत त्यांना दिलं पाहिजे हे मत आम्ही जाहीर केलेलं आहे, कारण यांच्यासारखे आम्ही जातीवादी नाही आहेत. कोणाच्या लेकराचं वाटोळं आम्ही कधी होऊ देत नाहीत, पण तुम्ही आमच्या लेकरांवरती विनाकारण वाटोळं व्हावं म्हणून जे आर चॅलेंज करणार, अरे तुमचे बी होते, तुमचं वरचं दोन टक्के होतं. आणि आम्हाला विरोध कोण करतंय? लाभार्थी टोळीचं ऐकून, परळीची लाभार्थी टोळी त्याचं ऐकून त्याचा तर एक डोळा चष्म्याच्या बाहेर यायला लागला आता, असं त्याच्याच जवळचे त्याच्याच जातीतले कार्यकर्ते सांगत आहेत. म्हणजे हे बेकार फेड असते गरिबाचा वाटोळं करायला लागल्यावर. आम्हाला विरोध कोण करतंय? ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ती, धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तर ते परळीच्या लाभार्थी टोळीनं त्यांना हाताखाली धरले. वंजाऱ्याच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही आमच्या विरोधात ती. आणि हे गोरगरीब धनगराला गोरगरीब ओबीसीला कळायला लागले, ज्यांचं काहीच धक्का लागत नाही ते मराठ्यांच्या विरोधात लढतात. याचा अर्थ यांना ह्या परळीच्या लाभार्थी टोळीला धनगराचा वापर करून मराठा संघ भांडणं करायचे.
गोरगरीब ओबीसीच्या तेच ध्यानात आले. ज्या आरक्षणाला धक्का लागतोय का नाही लागत ते भांडण्याऐवजी ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही म्हणजे धनगर आणि वंजारी ते आमच्या विरोधात मोर्चा काढणार, ते विरोधात आमच्या भाषेचा प्रयोग करणार. मग त्या ओबीसीच्या आणि गरीब धनगरांच्या लक्षात आलं की हे परळीच्या लाभार्थी त्या टोळीचं ऐकून, ती अजित पवारांची टोळी त्यांचं ऐकून विनाकारण हे धनगराचे आणि मराठ्याचे भांडणं लावायला लागले. आणि ती लाभार्थी टोळी अशी आहे ती प्रत्येक जातीचा वापर करते. आत्तापर्यंत मराठ्याचा केला, आता धनगराचा करायला लागली. ती अशी त्यांचं काम झालं की लगेच ते फेकून देतात. ती अशी टोळी आहे ती परळीची की ती एकदा वापर झाला की फेकून देते. मोदी साहेब सुद्धा इतक्या मतांनी निवडून नाही आले, इतकी ते मुंडे साहेबांची मोठी पोरगी निवडून आणली मराठ्यांनी, मोदी साहेब नाही आले, वापर झाला फेकून दिले. आता मराठ्याच्या विरोधात लाभार्थी टोळी उतरली. मग ते लाभार्थी टोळीला काय करायचं तर ते एक सापडून आणलं कुंकडून काय नू ते हिंडत इकडून तिकडं बुंगर बुंगरी ते, आणि त्याच्या माध्यमातून आता धनगर हाताखाली धरायचे. गरीब धनगरांना बीडच्या माहिती आहे, महाराष्ट्रातल्याही माहिती आहे, आणि बीडच्या मराठ्यांनाही माहिती आहे, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना माहिती आहे. ही लाभार्थी टोळी अशी फक्त वापर करती आणि त्यांचं काम झालं की कोणावर उलटती. म्हणजे अशी सत्ताच नव्हती, म्हणजे मोगलाची, आणखीन ते रजाकारची, आणखीन कोणाकोणाच्या कोणाच्या अफगार का कोणाकोणाची कोणाची होती, इंग्रजाची होती, अशी जुलमी सत्ताच नव्हती, अशी जुलमी होती. यांचा वापर एकदा काम झालं की यांनी फेकलेच, बऱ्याच जाती फेकल्या त्यांनी. बंजारा समाजाचं असंच केलेलं आहे याच्या आधी, त्यांनी याच्या आधी माळी समाजाचं पण तसंच केलेलं आहे. यांची ती सवय, यांना काय महत्वाकांक्षा वाढली, यांना महत्वाकांक्षा वाढली लिडरशिपची. छगन भुजबळचा काही दिवस वापर केला, लिडरशिप हातात घेतली, यांना महत्वाकांक्षा वाढल्या, त्याच्यामुळे हे भाषा कसल्या वापरायला लागलेत. पण यांच्या भाषा आता आम्ही आता नीट करणार आहे तिथून पुढे मराठी.